नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बेळगाव जिल्ह्यामध्ये घडलेली ही घटना आहे. मराठी बोलणाऱ्या पालकांवर अंगणवाडी शिक्षिकेने दादागिरी केलेली आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी त्यांच्यावर दादागिरी केली आणि हा शहरातील प्रकार आहे. बघा, आपल्याला माहिती आहे की एफ आर एस प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि एफ आर एस प्रक्रिया करताना फोटो कॅप्चर करावा लागत आहे आणि शहरातील प्रकार बघा, फेस रिडिंग करताना कन्नड बोलण्यासाठी दबाव आणलेला आहे आणि ही बातमी पुढारीमधील आलेली आहे. बघा, दहा जून रोजी ही घटना घडलेली आहे. तर कशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेंनी दा त्या संबंधित पालकांवर दादागिरी केली हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, बेळगावमध्ये ही घटना घडलेली आहे. मरा मराठी माणसावर दबाव घालण्यासाठी अंगणवाडी शिक्षकांकडूनही प्रयत्न होत आहे. ताई आई कार्डसाठी फेस रिडिंग करताना पालक मराठीतून बोलल्याने त्यांच्यावर दादागिरी करत फक्त कन्नडमध्येच बोला असा दबाव घालून दादागिरी केल्यामुळे तीव्र संताप व्यक्त आहे. शहरातील रेल्वे लाईन जवळील एका गल्लीत अंगणवाडी ताई कार्डसाठी म्हणजे एफ आर एससाठी पालकांचे फेस रिडिंग करण्यात येत होते. त्यासाठी बघा, सोमवारी दिनांक नऊ अंतिम तारीख होती. आपल्याला माहिती आहे की दहा तारखेपर्यंत आपल्याला फेस कॅप्चर करायचं होतं, पण गल्लीतील एका पालक एक पालक कामानिमित्त बाहेर गेले होते. या अंगणवाडी अंगणवाडीत मदतीसाठी दुसऱ्या गल्लीतील अंगणवाडी शिक्षिकाही आले होते. पालक बाहेर असल्यामुळे त्यांना फोनवर संपर्क साधला, परंतु दुसऱ्या कामात व्यस्त असल्यामुळे मी वेळेवर येऊ शकत नाही असं त्यांनी सांगितले. त्याचवेळी त्या गल्लीतील अंगणवाडी शिक्षिकेने व्हिडिओ कॉलवर फेस रिडिंग करूया असं सांगितलं. त्यासाठी दुसऱ्या गल्लीतील अंगणवाडी शिक्षिकेच्या फोनवरून व्हिडिओ कॉल करून त्यांचे फेस रिडिंग करण्याचे ठरले. त्यानुसार त्या शिक्षिकेने व्हिडिओ कॉल केला. त्यावेळी सदर पालकाने बोला मॅडम असं मराठीतून विचारले. त्यावेळी त्या मराठी द्वेष्ट्या अंगणवाडी शिक्षिकेचा पारा चढला. त्यांनी तुम तुम्हाला मराठीत बोलता येणार नाही, तुम्हाला कन्नडमध्येच बोलावे लाग लागेल असं सांगत दादागिरी सुरू केली. कन्नड बोलण्यासाठी दबाव घालण्यात आला. महिला असल्यामुळे सदर पालकाने वाद न घालता फोन ठेवून दिला. काही वेळानंतर पालकांनी त्यांच्या गल्लीतील अंगणवाडी शिक्षिकेला फोन करून सदर प्रकाराबाबत नाराजी व्यक्त केली. पण प्रशासकीय अधिकाऱ्याप्रमाणेच आता अंगणवाडी शिक्षिकेने मराठी भाषिकांवर दबाव घालण्याचा प्रयत्न होत आहे. ज्यांच्या विश्वासावर मराठी पालक आपली मुले अंगणवाडी शिक्षकांवर सोपवत असतात त्याच ठिकाणी असा भाषिक द्वेष उफाळून येत असेल तर मुलांवर काय संस्कार होणार असा सवाल इथं उपस्थित होत आहे. प्रशासनाकडून सुद्धा मराठी भाषिकांवर इथं आपल्या बेळगाव जिल्ह्यामध्ये प्रशासनाकडून सुद्धा भाषिक व्य मराठी भाषिकां भाषिकांवर कन्नड कन्नड बोलण्याची सक्ती करण्यात येत आहे. मराठी भाषिकांचे घटनात्मक अधिकार पायदळी तुडवले जात आहेत.
आणि आता अशा शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रातही कन्नडीकरणाचा सपाटा लावत मराठी लोकांवर दादागिरी होत आहे, त्यामुळे लोकात संताप व्यक्त आहे होत आहे. तर बघा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की अंगणवाडीमध्ये एकतर सेविका मदतनीस निवडताना स्थानिक भाषा, ज्या जिल्ह्याची ज्या शहराची स्थानिक भाषा जी असेल त्या भाषेतूनच अंगणवाडी सेविका मदतनीस यांना संबंधित मुलांना शिक्षण द्यावे लागते. तसेच बघा त्यांना ते औपचारिक शिक्षण आहे, पूर्व प्राथमिक शिक्षण आहे, ते सुद्धा त्यांना द्यावे लागते. भरपूर ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या समुदायाचे लोक राहतात, परंतु अंगणवाडी सेविकेंनी सुद्धा त्यांच्यासोबत व्यवस्थित राहायला हवे. अंगणवाडी सेविकांना सर्वांनाच मराठी येत आहे, तर अशा पद्धतीने ह्या घटना घडू नये. बघा, ही घटना खूपच अत्यंत द्वेषपूर्ण आहे असं म्हणावे लागेल. तर सेविकांनी सेविकांना एकच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारची घटना घडू नये याची काळजी आपण स्वतःच घ्यायची आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध जातीचे लोक राहतात, त्यांची भाषा वेगळी आहे, परंतु पालकांना जर आपण त्यांच्यावर दादागिरी न करता जर त्यांना व्यवस्थित समजावून घेतलं तर नक्कीच पालक आपल्याला प्रतिसाद देणार आहेत. त्यामुळे सर्व सेविकांताईसाठी हा एकच या व्हिडिओच्या माध्यमातून संद संदेश आहे की आपण समाजसेवा करत आहे करत आहोत आणि समाजसेवा करताना आपण सुद्धा त्या समाजात सामील होऊन पालकांना आपलेसे करून त्यांना त्यांच्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न करायला हवे, ना की त्यांच्यावर दादागिरी करायला हवे. हां, समोरचा व्यक्ती जर चुकीचा बोलला तर मग त्यांना सोडायचं नाही, परंतु समोरच्या व्यक्ती जर चूक नसेल तर त्यांच्यासोबत अशा पद्धतीने घटना घडू नये अशीच माझी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून कळवा, कारण की सर्व सेविका मदतनीस ताईंचे उत्तर हवे आहे की या व्हिडिओवर तुमचा काय प्रतिसाद आहे ते. धन्यवाद.